दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माढ्याचे आमदार अभिजित आबा पाटील यांचं पंढरपूर नगर परिषदेवर जास्त लक्ष आहे आणि ते पंढरपूर नगर परिषदेची निवडणूक परिचारकांच्या विरोधात सर्वपक्षीय आघाडी तयार करून लढवण्याच्या तयारीमध्ये आहे. खरं तर अभिजित आबा पाटील हे पंढरपूर तालुक्याच्या राजकारणातलं प्रस्थ विठ्ठल सहकारी साखर कारखाना त्यांनी मागच्या तीन वर्षापूर्वी जिंकला होता आणि त्यानंतर पंढरपूरच्या राजकारणात त्यांचं वजन वाढलं होतं आणि ते आता परिचारकांचे प्रबळ विरोधक म्हणूनही पुढे आलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये मात्र त्यांनी विधानसभा दोन हजार चोवीसची मागच्या ऑक्टोबर महिन्यामध्ये पार पडली, त्यावेळेस मात्र त्यांनी माढा विधानसभा निवड विधानसभेची निवडणूक त्यांनी लढवली आणि तिथून त्यांनी विजय संपादन केला. अवघ्या तीन महिन्यामध्ये त्यांनी माढ्यामध्ये बस्तान बसवलं होतं आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी घेतली आणि माजी आमदार babandadashinde यांचे चिरंजीव रणजितसिंह शिंदे यांचा पराभव केला. पंढरपूर तालुक्यातील बेचाळीस गावं ही जवळपास एक लाख मतदान हे माढा विधानसभा मतदारसंघाला जोडलं गेलेलं आहे आणि हा सगळा विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचा कार्यक्षेत्राचा भाग आहे. याचा फायदा हा अभिजित आबा पाटील यांना झाला होता आणि babandadashinde यांच्यासारखे कसलेले राजकारणी, मुरलेले राजकारणी आहे, ते सोलापूर जिल्ह्यातले मातब्बर घराणं राजकारणातलं म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, त्यांनाही अभिजित पाटील यांनी पराभूत केलं. अशा परिस्थितीमध्ये अभिजित पाटील यांनी माढा विधानसभा जिंकल्यानंतर पुन्हा पंढरपूर भागामध्ये लक्ष घालण्यास सुरुवात केली. कधी ते भाजपचे आमदार असणारे समाधान आवताडे यांना आपल्या बाजूला येण्याचं निमंत्रण देतात, त्यांच्याशी चर्चा करतात, त्यांच्याशी त्यांनी मैत्रीसुद्धा वाढवलेली आहे. पंढरपूरच्या राजकारणामध्ये भाजपमध्येच काम करणारे परिचारक गट आणि आवताडे गट यांच्यामध्ये छुपा राजकीय संघर्ष आहे. विधानसभेला दोघे एकत्र येतात, मात्र अन्यवेळी त्यांच्यामध्ये बेबनाव असतो, राजकीय बेबनाव हे पाहायला मिळाले. अशा परिस्थितीमध्ये अभिजित पाटील यांनी आवताडे यांना सुद्धा आपल्याकडे येण्याचं निमंत्रण अनेकदा दिलेले, तेही जाहीरपणे. अशा परिस्थितीत आता पंढरपूर विधान पंढरपूर नगर परिषद निवडणूक अभिजित आबा पाटील हे इथल्या सगळ्या नेत्यांना एकत्र करून लढवण्याच्या तयारीमध्ये आहे. त्यांचं लक्ष पंढरपूर विधानसभा मतदारसंघावर जास्त आहे, त्यामुळं ते पुढची निवडणूक हे पंढरपूरमधून लढवतील अशी चर्चा सुरू आहे आणि ते सध्या त्याकरता म्हणून बेस तयार करून ठेवतायत अशी एक जोरदार चर्चा आहे. कारण त्यांची इच्छाच पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची होती. त्यांनी अनेक कार्यक्रम पंढरपूर आणि मंगळवेढा भागामध्ये घेतले होते, मात्र विधानसभा निवडणुकीच्या वेळी त्यांनी मतदारसंघ बदलला. तत्पूर्वी भाजपला त्यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये साथ दिली होती माढा लोकसभा मतदारसंघामध्ये. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला मोठ्या प्रमाणात मदतही केली, त्यामुळे हा कारखाना चांगल्या पद्धतीनं पुन्हा सुरू झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आता अभिजित पाटील यांची भाजपच्या नेत्यांशी सुद्धा चांगली मैत्री आहे, चांगले संबंध आहे. त्याचबरोबर ते शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात काम करतायत.
यामुळे ते पुढच्या विधानसभा निवडणुकीला त्यांचा डोळा पंढरपूर मतदारसंघावर आहे अशी चर्चा आहे. त्याकरताच तो बेस तयार करण्याकरता पंढरपूर शहरामधली नगर परिषदेची निवडणूक लढवणं हे त्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं मानलं जात आहे. याकरताच म्हणून त्यांची तयारी सुरू आहे आणि अशी चर्चा आता माढा भागातही सुरू झालेली आहे की पुढची निवडणूक अभिजित आबा पाटील हे पंढरपूरमधनं लढवणार आहेत. त्यामुळं ही चर्चा मोठ्या प्रमाणात शिंदे समर्थकांच्यामध्ये सुद्धा सुरू आहे आणि माढा तालुक्यातल्या राजकीय नेतृत्व जे आहेत, नेते आहेत, जे अनेकांनी अभिजित आबा पाटील यांना विधानसभा निवडणुकीमध्ये मदत केली, त्यांच्यामध्ये सुद्धा याबाबत कुजबूज सतत सुरू असते. दुसरीकडं कुर्डवाडी नगर परिषद असेल किंवा अन्य नगर परिषदा ज्या माढा तालुक्यातल्या आहेत त्यावर जास्त लक्ष कॉन्सन्ट्रेट करण्यापेक्षा सध्या अभिजित पाटील यांनी हे पंढरपूर मतदारसंघात असणाऱ्या पंढरपूर शहरावर जास्त लक्ष केंद्रित केलं. याचबरोबर मंगळवेढा भागातही त्यांचे अनेक समर्थक आहेत, त्यामुळे तेथील निवडणुकीत ते लक्ष घालतील असं बोललं जात आहे. मात्र आता सध्याची चर्चा सुरू आहे की विधानसभेची निवडणूक होऊन एक वर्ष लोटल्यानंतर या काळामध्ये अनेकदा अभिजित पाटील यांनी पंढरपूरचे प्रश्न विधानसभेत मांडलेले आहेत, मंगळवेढा मतदारसंघातले प्रश्न त्यांनी मांडलेले आहेत. त्यामुळं त्यांचं लक्ष हे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघावर जास्त आहे. त्यामुळे ते पुढची निवडणूक हे पंढरपूरमधनं लढवतील अशी चर्चा माढा मतदारसंघात जोरात सुरू आहे.